नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय करतो तर आज आपण आपल्या कोकणातील पारंपारीक खापरोळ्या करणार आहोत. खापरोळ्या म्हणजे जवळजवळ आंबोळीचाच तो एक प्रकार आहे आणि त्याच्याबरोबर आपण नारळाचा रस करणार आहोत. तर आता त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे. तर ही ना मी 6 तासापूर्वी ही 1 वाटी उडदाची डाळ घेतली होती. ते 2-3 वेळा स्वच्छ धुतली मी आणि भिजत ठेवली पाण्यात. त्यानंतर मी ह्या 3 वाट्या, ह्याच वाटीने 3 वाटी मी तांदूळ घेतले. हे जाडे तांदूळ आहेत, म्हणजे जे वाणाच्या दुकानात अवेलेबल असतात जाडे तांदूळ, आपण अशा आंबोळ्या करतो वगैरे, तर ते हे जाडे तांदूळ आहेत. ते पण मी ह्या वाटीने 3 वाट्या घेतले. प्लस हे मी हीच अर्धी वाटी ही चण्याची डाळ घेतली आहे, ती पण मी भिजत ठेवली आणि ह्याच्यात मी 2 चमचे मेथ्या घातल्या आहेत भिजत. आता ह्या भिजत ठेवणाऱ्या सगळ्या मिश्रणाला, सगळ्या डाळींना, तांदळाला 6 तास होऊन गेलेत. म्हणजे 6 तासात आता हे चांगलं चांगल्या डाळी भिजलेत आणि आता आपण ह्याचं मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत. तर त्याकरता आपण आधी हे मिक्सीचं भांडं घेतलं आहे. ही उडदाची डाळ वाटून घेऊया, कारण ही अगोदर वाटूया, कारण ही चिकट असते ना. त्याच्यानंतर मग आपण तांदूळ वाटूया. ह्यात आता हे थोडं पाणी घालून ही डाळ आपण वाटून घेऊया. बघा ही आता आपली डाळ, उडदाची डाळ चांगली मस्त वाटून झाली आणि आता ही मी ह्याच्यात काढून घेते पातेल्यात. वाटून घेतले आणि ह्याच्यावर आता तांदळाचं वाटलं की आपला <clears throat> मिक्सीमध्ये छान वाटलं जाईल. आता हे तांदूळ आपण 2 टप्प्यांमध्ये वाटून घेऊया, कारण हे थोडे जास्त. 3 ह्याच्यात होतील आता हे. बघा, आता छान तांदूळ छान वाटले गेले. आता तांदूळ टाकूया. असं झालंय वाटून. आता ह्याच मिक्सीच्या भांड्यात आपण चण्याची डाळ घेऊया आणि ह्याच्यातच बघा 2 चमचे मी मेथ्या घातल्या भिजत.
डाळ पण वाटून झाली. आता ह्या पातेल्यात आपण हे सगळं मिश्रण एकत्र करूया आणि त्याच्यात थोडीशी हळद घालून हे फर्मेंटेशन करायला ठेवूया रात्रभर. म्हणजे सकाळी आपल्या छान खापरोळ्या करायला पीठ चांगलं आपलं येईल. आणि आता पावसाचे दिवस आहेत ना, त्यामुळे त्याला थोडा वेळ लागेल फर्मेंटेशन व्हायला. उन्हाळ्यात लगेच होतं फर्मेंटेशन. झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकून हे सगळं एकत्र मी पाणी हे करून घेतलं आहे. मिक्सरला जे लागलं होतं डाळीचं वाटण ते सगळं आता ह्याच्यात आलं आहे. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून ठेवूया. थोडी हळद घालते, छोटा हा पाऊण छोटा चमचा घातले, एक चमचा, आणि त्या खापरोळ्यांना कलर छान येईल. वाव, मस्त कलर आला. फर्मेंटेशन करायला आपण ह्याच्यात मी हे झाकण लावते आणि एका उबदार जागी त्याला काय गुंडाळून ठेवूया आपण, असं छोटीशी उबदार चादर वगैरे पेक्षा खाली आहे. सकाळी बघूया हे फर्मेंटेशन होऊन किती वर येतं ते. घालून ठेवले म्हणजे ह्याच्यामुळे ह्याला उबदारपणा मिळेल आणि आपलं पीठ चांगलं फर्मेंट होईल. हे आपण पीठ फर्मेंटेशन करायला ठेवलं होतं. हे बघ उतून गेलंय, बापरे. हे बघा केवढं पीठ आलंय बघा, हे उतू गेलंय सगळं आपलं पीठ. अरे बापरे. हे फर्मेंटेशन करायला पीठ ठेवलं त्याला आता 12 तास होऊन गेलेत बघा. असं वरपर्यंत उतू गेलं हे पीठ, इतकं छान फर्मेंटेशन झालंय. वाव, बघू शकता ओव्हरफ्लो झालंय, खाली सांडलं माझ्या ओट्यावर हे.
बघा, ह्याच्यात तेवढी हवा क्रिएट झाली आहे आणि मस्त फ्लफी झालं आहे आपलं बॅटर. आता ह्याच्यात आपण मीठ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि पुन्हा हे बॅटर मीठ टाकून ढवळून घेऊया. गॅस मी ऑन केलं आहे. कशी आहे, फ्लोईंग आहे. तवा आपला गरम झाला आहे. सगळीकडे तेल पसरवून घेऊया. हरे कृष्ण.
वाव, मस्त जाळी पडली बघा.
मस्त.
सॉफ्टी सॉफ्टी झाल्यात एकदम खापरोळ्या.
हो.
आता हे मी नारळाचा आपण रस काढतोय, तर त्याकरता मी हा एक नारळ घेतला आहे फोडून आणि त्याचा हा किस केला आहे अर्ध्या नारळाचा आणि अर्धी कवड अशीच निघाली, त्याचे तुकडे करून घेतले. आणि हा 1.5 वाटी गूळ आहे. नंतर हे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद आणि ही अर्धा चमचा वेलची जायफळ पूड आहे. तर आता हे थोडंसं मी पाणी कोमट केलं आहे. कशा करता बघा, हात बुडेल बघा. हा नारळाचा केस आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. आता याच्यात मी हे जिरं पण टाकणार आहे, हळदसुद्धा टाकणार आहे आणि हे खोबरं.
आणि ह्याच्यात आता पाणी घालून आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. म्हणजे आपले मस्तपैकी नारळाचा रस खापरोळीबरोबर खायला तयार. खूप छान लागतं हे नारळाचा रस आणि खापरोळी. कोकणात सकाळच्या नाश्त्याला हा असतोच. पण ह्याच्यावर गाळून घेऊया चाळणीवर. बघा याचा रस पडतोय नारळाचा मस्तपैकी. स्वच्छ धुवून घेतले आणि आपण आता हे हाताने करूया, म्हणजे भराभर त्याचा रस निघेल. वाटून घेऊया. असं आपल्याला 3 वेळा हा रस वाटून घ्यायचा आहे. आता आपण हा तिसऱ्यांदा नारळाचा किस वाटून घेतोय. त्याच्यातलं पाणी सगळं आपण ह्याच्यात काढून घेतलं. आणि थोड्या कोमट पाणी घेतल्यामुळे हे पटकन वाटलं जातं.
चला, आता खोबऱ्याचा हा फक्त चोथा राहिला, याच्यात काही रस नाही आहे, तो आपण टाकून देऊ. आता ह्यात आपण हा गूळ घेतला आहे 1.5 वाटी, तो आपण मिक्स करून घेऊया. त्याचे खडे पूर्ण विरघळेपर्यंत ह्या नारळाच्या दुधात सतत आपण ढवळत राहून हा गूळ एकदम एकजीव करून घेऊया. आणि मग त्याची तुम्ही चव घेऊन बघा की बाबा गोड झाला आहे की नाही नारळाचा रस. आणि आणखीन तुम्हाला जर हवं असेल त्याचा गोडवा अजून जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मग आणखीन तुमच्या आवडीप्रमाणे अजून थोडा गूळ घालू शकता त्याच्यात, पण मी याच्यात 1.5 वाटीच घातलं आहे. जास्त वेलची जायफळ पावडर टाकते. चला, आपला नारळाचा रस एकदम तयार आहे. आणि आता आपण खापरोळी कोकणात कशी खातात ती बघूया. आणि ह्याच्यावर असा रस हे करतात, हे भिजत ठेवतात म्हणजे ह्या रसात. आणि मग ह्या रसात ही ह्याच्यातली ही खापरोळी भिजली की मस्त खुसखुशीत खापरोळी मऊ लुसलुशीत झाल्यात बघा. एकदम छान त्यांना जाळी पण सुटली आहेत आणि एकदम छान मऊ लुसलुशीत झाल्यात सगळ्या. तर तुम्ही पण मैत्रिणींनो अशाच खापरोळ्या आणि नारळाचा रस तुमच्या घरी करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागतात. ह्याची चव काही वेगळीच लागते. आणि ह्याच्यात डाळ, उडदाची डाळ, चण्याची डाळ आणि तांदूळ आणि त्याच्यात खोबऱ्याचा हा रस नारळाचा अगदी अप्रतिम लागतो, अमृततुल्य नारळाचा रस. तर तुम्ही पण तुमच्या घरी असं करून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि तुम्ही असं बघून करून बघा. आणि आपण आता पुन्हा पुढच्या व्हिडिओत भेटूया नक्की. Thank you for watching my video.